ज्या काळात स्त्रीला समाजात मानाचे स्थान मिळत नव्हते, शिक्षणापासून आणि स्वातंत्र्यापासून दूर ठेवून स्त्रीला परावलंबी ठेवले जात होते, त्या काळात सावित्रीबाईंचा जन्म झाला. पुढे मात्र सावित्रीबाईंनी ज्योतिबा फुले यांचे उदार दृष्टिकोन असल्याने स्वतःचे व्यक्तिमत्व घडवण्याची संधी प्राप्त झाली. महिलांना शिक्षणासाठी प्रेरित करणाऱ्या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले, ज्यांच्यामुळे स्त्रिया शिक्षित झाल्या आहेत. बालविवाहावर बंदी आहे, विधवांवरील अत्याचाराला लगाम आहे आणि महिलांचे कल्याण आणि सावित्रीबाई फुले या देशातील पहिला महिला शिक्षिका झाल्या. त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य महिलांच्या हितासाठी व्यतीत केले आणि समाजातील कुप्रथा समूळ उखडून टाकल्या. सावित्रीबाई फुले भारताच्या स्त्री शिक्षणाची गंगोत्री, भारतातील पहिल्या मुख्याध्यापिका. त्यांच्या थोर सामाजिक कार्यविषयाची कृतज्ञता म्हणून 3 जानेवारी हा त्यांचा जन्मदिवस बालिका दिन म्हणून साजरा करण्यात येतो. सेपला हायस्कूल, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावतीचे कला शिक्षक चित्रकार अजय जिरापुरे यांनी विद्यालयाच्या दर्शनी फलकावर सावित्रीबाई फुले यांचे व्यक्तिचित्र साकार करून विनम्र अभिवादन केले. maharashtra24 साठी सचिन करडे, अमरावती.